नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माळशिरस येथे पोलीस रूट मा फोर्स मार्च. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी माळशिरस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस रूट फोर्स मार्च काढण्यात आला होता. या पोलीस रूट फोर्स मार्चमध्ये केंद्रीय इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सच्या एका अधिकाऱ्यासह पन्नास जवान, पोलीस मुख्यालयातील दंगा काबू पथक एका अधिकाऱ्यासह पंचवीस जवान, माळशिरस पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी व वीस जवान, मुख्यालयातील पाच टनी तीन वाहने व पोलीस स्टेशनच्या दोन जीप सामील झाले होते. सदर पोलीस रूट मार्च माळशिरस, खुडूस, सदाशिवनगर या गावातील प्रमुख ठिकाणी करण्यात आला. माळशिरस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण पवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अशा प्रकारचा रूट मार्च प्रथमच काढण्यात आला असून येणारी लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याचंही आवाहन करण्यात आलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.